नमस्कार मंडळी, motivational talk with S R D या माझ्या चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजची गोष्ट आहे एका हत्तीची. चला तर गोष्टीला सुरुवात करूया. एकदा एक माणूस रस्त्याने जात असताना एका ठिकाणी हत्तींना बांधलेलं पाहतो. या हत्तींना पुढच्या पायाला फक्त दोरीने बांधलेलं असतं. हे बघून त्याला आश्चर्य वाटतं. हत्तीसारखा एवढा विशालकाय प्राणी, त्याला फक्त दोरीने बांधलंय आणि हे हत्ती तिथून साधं हलण्याचा सुद्धा प्रयत्न करत नाहीयेत. त्यांनी जर ठरवलं तर या दोऱ्या ते कसेही सोडू शकतात, पण हे तसं करत नाहीये. याच्यामागे काय कारण असेल? न राहून तिथे त्या हत्तींची देखभाल करणाऱ्या माणसाला त्याने हा प्रश्न केला. तेव्हा त्या माहूतने सांगितलं की हे हत्ती जेव्हा लहान होते ना, आम्ही तेव्हापासूनच त्यांना दोरीने बांधायचो. तेव्हा ते लहान असल्यामुळे त्यांची शक्ती अपुरी पडायची आणि म्हणून ते ह्या दोऱ्या कधीच सोडू शकल्या नाहीत. आणि हळूहळू त्यांचा या गोष्टीवर विश्वास बसला की आपण या दोऱ्या सोडूच शकत नाही. मोठं झाल्यावर मात्र त्यांच्यासाठी ते खूप सोपं होतं, पण तरीही त्यांनी तो प्रयत्न केला नाही, कारण त्यांनी त्या गोष्टीवर विश्वास ठेवला होता की आपण या दोऱ्या तोडू शकत नाहीत. तो माणूस आश्चर्यचकित झाला. इतका ताकदवान प्राणी खरं तर हा अगदी सहजपणे या दोऱ्या तोडू शकतो. फक्त आणि फक्त या गोष्टीमुळे तो तिथे थांबलाय, कारण त्याने त्याच्या लहानपणीच्या गोष्टीवर विश्वास ठेवलाय की तो कधीही या दोऱ्या तोडू शकत नाही. मंडळी, आपल्यापैकी किती जणांचं तरी असंच असेल नाही का? याआधी आपल्याला अपयश आलंय म्हणून आपण कधी यशस्वीच होऊ शकत नाही. माझ्या आयुष्यात कधी चांगलं घडूच शकत नाही, मी कधी पैसे कमावूच शकत नाही, हे माझ्या नशिबातच नाही आहे, असं म्हणून आपण या गोष्टीवर विश्वास ठेवतो आणि या हत्तींप्रमाणेच स्वतःला सुद्धा बेड्यांमध्ये बांधून टाकतो. पण खरं तर अपयश हे आपलं आयुष्य नव्हे, तर तो आयुष्याचा भाग आहे आणि त्याला आपण आयुष्य म्हणायची चूक करत असतो. खरं तर मागच्या झालेल्या चुका सुधारून, त्याच्यावर काम करून, त्या चुका समजून घेऊन जर आपण प्रयत्न केले ना, तर आपण यशस्वी नक्कीच होणार. गोष्ट कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.